थोडीशी सुकायला वेळ लागतो आणि त्यावेळे घेतलेला होता, आता थोडीशी ती सुक तर आपलं मी कोण जॉईन झाले त्यांनी लाईकचं बटन दाबा. तुमचं नाव जर मला कळलं तर मला जास्त आनंद होईल. आपण यापूर्वीच्या मगाच्या लाईव्ह सेशनमध्ये ही दिवा रेडी रांगोळीची फर्स्ट लेअर कंप्लीट केलेली आहे आणि आता आपण सेकंड लेअरसाठी या दुसऱ्या सेकंड सेशनमध्ये भेटत आहोत. तर इथे हे फेविकॉल आणि पाणी किंवा फॅब्रिक ग्लू आणि पाणी यांचं मिक्सचर मी घेतलेलं आहे. त्याचं जे प्रपोर्शन आहे ते फिफ्टी फिफ्टी असं घेतलेलं आहे. पाच एम एल फॅब्रिक ग्लू आणि त्याच्यावर पाच एम एल पाणी असं हे मिश्रण मी घेतलेलं आहे. आणि त्याचं फर्स्ट कोट देऊन हे रंग सगळे स्प्रेड करून रांगोळी आपली सुरुवातीला सिंगल हँड त्याचा रेडी झालेला आहे. आणि आता आपण इथे सेकंड लेअर देणार आहोत. सेकंड लेअर देण्यासाठी आपण या सेकंड सेशनमध्ये भेटलेलो आहोत. सगळ्या व्ह्युअर्सचं मनापासून welcome. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईकचं बटन दाबा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओज, नवीन नवीन आयडियाज घेऊन मला तुमच्या भेटीला यायला आनंद होईल. त्याचबरोबर तुमच्या काही सजेशन असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मला नेक्स्ट माझ्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट लाईव्हमध्ये काय करेक्शन्स घेऊन तुमच्यासमोर प्रेझेंट व्हायचं आहे ते लक्षात येईल. तर या ठिकाणी मी थोडंसं काम आपलं उरकतं घेण्यासाठी हा मोठ्या टिपचा ब्रश घेतलेला आहे. हा ब्रश तुमच्याकडे नसेल नो प्रॉब्लेम, मी पण हा पहिल्यांदाच वापरते. आपले हे कलर्स बऱ्यापैकी चांगले सुकलेले आहेत. आपल्या नेहमीच्या ब्रशेसने पण तुमचं काम होऊ शकतं, फक्त हे फास्ट उरकण्यासाठी मी हा ब्रश वापरते, लवकर स्प्रेड होण्यासाठी. तुमच्याकडे जर असा हा साधा ब्रश असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आपला पहिला लेअर बऱ्यापैकी छान सुकून रेडी झालेला आहे, त्यामुळे ज्यावेळेस आपण हा सेकंड कोट देतोय फेविकॉल किंवा फॅब्रिक ग्लू प्लस वॉटरचा, त्यावेळेस ही आपली जी रांगोळी आहे ती ला निघून येत नाही. आणि बऱ्याच व्ह्युअर्सचा हा डाऊट असतो की पहिल्या रांगोळीचे रंग लागून फेविकॉलमध्ये मिक्स होतील, मग तो फेविकॉल कलरचा होईल. म्हणजे मला पण हे डाऊट्स होते ॲक्च्युली. ज्यावेळेस आपण हे स्वतः करून बघतो त्यावेळेस लक्षात येतं की हे तितकंसं तेवढं होत नाही, ती रांगोळी परमनंट फिक्स चिटकून बसते आणि तिचा कलरसुद्धा आपल्या या ब्रशला लागून येत नाही आणि तो काही आपल्या फेविकॉलमध्ये मिक्स होत नाही. बघा तुम्ही, तोच फेविकॉल आहे जो मी आपल्या फर्स्ट व्हिडिओमध्ये किंवा फर्स्ट सेशनमध्ये वापरलेला होता. आणि थोडंसं जर आपली ही रांगोळी सुकलेली असेल तर काम स्पीडीली व्हायला मदत होतं. जर आपली रांगोळी जर थोडीशी ओलसर असेल तर ती ब्रशला लागून निघते आणि तेवढीशी स्मूथ फ्लोईंग पण तिचं टेक्स्चर येत नाही. त्यामुळे थोडासा पेशन्स अशा रांगोळ्या तयार करताना आपल्याला ठेवावा लागतो. म्हणूनच आपण एक थोडासा छोटा ब्रेक घेऊन ही रांगोळी पूर्ण सुकेपर्यंत थोडासा वेट केला आणि हे नेक्स्ट सेशन आपण सुरू केलेलं आहे. तर इथे ऑलमोस्ट हाफ फ्लावरला माझं हे रांगोळ फेविकॉल प्लस वॉटरचं जे मिक्सचर आहे ते स्प्रेड करून होत आहे. थोडासा मोठा ब्रश असेल तर हे काम पटपट होतं. मी घेतला होता एक मोठा ब्रश आत्ता तुमच्यासमोर, परंतु ॲक्च्युली तो मी पहिल्यांदाच वापरत होते आणि तो या कामासाठी सुटेबल नाही वाटला मला, त्यामुळे मी ह्या ब्रशवर शिफ्ट झाले. हा जो दुसरा ब्रश आहे तो थोडासा छोट्या टिपचा आहे. याच्यापेक्षा मोठ्या टिपचे चपटे ब्रश असतात, ते आपण जर वापरले तर आपलं हे काम चटचट होतं. माझ्याकडे पण ब्रशेसचा एक सेट आहे. ऐनवेळेस ब्रश, कारण हे ब्रशचं काम जसं मी करते तसं माझा छोटा मुलगा आहे आणि त्या मुलालाही माझं काम बघून मग काहीतरी काहीतरी आर्टिस्टिक वर्क करायची इच्छा होते आणि तो मग असं काहीतरी घेतो, कुठेतरी ठेवतो, किंबहुना मी सुद्धा माझ्या कामानिमित्त घेतलेल्या वस्तू पुन्हा मग प्रॉपर जागेवर जात नाहीत, घाईगडबडीत कुठेतरी दुसरीकडे जाऊन पडतात आणि मग त्या ऐनवेळेस भेटत नाहीत. त्यामुळे मग हे असं आहे त्या वस्तूंवर काम भागवणं चालू राहतं. नंतर बोलता बोलता हा आपला पूर्ण फ्लावर जे आहे, लोटस आहे, ते कवर झालेलं आहे. मगाशीच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडंसं मोबाईलची स्क्रीनवर आहे आणि मला अजून लाईव्हचं जजमेंट नाही येते, तरी मला कमेंट करून प्लीज सांगा की प्रॉपर आपल्याला प्रेझेंटेशन होतं आहे की नाही. या ठिकाणी मी थोडासा डार्क पिंकिश असा हा शेड आहे, त्याच्यामध्ये आपली ही चमकी मिक्स करून घेतलेली होती. तर ही चमकी आणि डार्क पिंक शेड यांचं हे जे मिक्सचर आहे ते आता आपण या रांगोळीवर स्प्रेड करणार आहोत. पहिली रांगोळी आपली थोडीशी तो लेअर पातळ वाटत होता आणि ती ती रांगोळी तितकीशी टिकतही नाही, तेवढासा आकर्षक उठावदारपणा पण त्या रांगोळीला येत नाही, त्यामुळे आपण हे दुसरा कोट देतोय. ही एक मस्ट स्टेप आहे. ही स्टेप अवॉइड करून आपली रेडी रांगोळी परफेक्ट बनत नाही, त्यामुळे या रांगोळ्यांना थोडासा बनवून तयार व्हायला वेळ लागतो.
पण एकदा का त्या बनवून तयार झाल्या की त्या आपण अगदी वर्षानुवर्षे लाँग टर्म वापरू शकतो. त्याच्यामुळे या रांगोळ्या थोड्याशा मार्केटमध्ये महाग मिळतात. स्वतः तयार केल्या तर स्वतः तयार करण्याचा जो आनंद असतो, प्लस कामामध्ये आपण गुंतून राहतो, असे वेगवेगळ्या छंदामध्ये ज्यावेळेस आपण गुंतून राहतो त्यावेळेस त्यातून मिळणारा हा जो आनंद असतो तो खूप जास्त असतो, तो पैशामध्ये मोजता येत नाही. आणि त्या कामाचं जर कोणी कौतुक केलं तर मग सांगायलाच नको. तर अशा छोट्या छोट्या आनंदामध्येच तर आपलं जीवन असतं. हे आपले वेगवेगळ्या कामातून, आपल्या कौशल्यातून, आपल्या कलेतून आपली जी वेगळी ओळख निर्माण होते ती वेगळी ओळख आपल्याला प्रत्येकीलाच हवीशी असते. मग त्याच भावनेतून मग आपण काहीतरी नवीन नवीन गोष्टी शिकतो, त्या आपल्या नेहमीच्या कामांमध्ये त्या शिकलेल्या गोष्टी आपण इम्प्लिमेंट करतो आणि आपल्या कामाचं वेगळेपण त्या ठिकाणी दिसून येतं. ह्या रेडी रांगोळ्यांची संकल्पना देखील अशीच आहे आणि म्हणूनच मला ते आवडलेली आहे की आपल्या नेहमीच्या रांगोळ्यांपेक्षा या रेडी रांगोळ्या ह्या जास्त आकर्षक दिसतात, जास्त उठावदारपणा त्यांना असतो. पुन्हा एकदा फर्स्ट लेअरमध्ये आपण जी स्टेप केली होती तीच करते. कलरची रांगोळी स्प्रेड करून झाल्यानंतर आपण ती एका पेपरने प्रॉपर प्रेस करून घेतली आणि ती आता झटकून घेतोय. आणि पहा इथे हा जो लेअर आहे हा प्रॉपर थिकनेस त्याची आपल्याला मिळालेली आहे. आणि मगाशी जे कुठे कुठे गॅप होते ते गॅप आता टोटली कव्हर झालेले आहेत. त्यामुळेच मी मगाशी सांगितलं की जरी कुठे काही गॅप राहून गेला तर त्याच्याबद्दल तेवढं काही टेन्शन घ्यायचं कारण नाही, ते गॅप आपले प्रॉपर कव्हर होऊन जातात सेकंड लेअरमध्ये. प्लस यानंतर आपण त्यांना जे ॲक्रेलिक कलर्सने फिनिशिंग देतो त्यावेळेस तर आपली पूर्ण रेडी रांगोळी तयार होते, तेव्हा हे सगळे जे आपले राहून गेलेले गॅप्स आहेत ते सगळे कव्हर होऊन जातात. आता लोटस ऑलमोस्ट पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण ह्या दिव्याला फॅब्रिक ग्लू स्प्रेड करून घेऊया आणि दिव्याची रांगोळी देऊया. मी मगाशीच माझ्या फर्स्ट व्हिडिओमध्ये मगाच्या सेशनमध्ये दाखवलं होतं की ही थोडीशी रांगोळी जी आहे ती मला स्टिकी आणि थोडीशी तेवढीशी त्याचं टेक्स्चर मला आवडलं नाही, ती थोडीशी ओलसर पण होती. तर अशा टेक्स्चरच्या रांगोळ्या शक्यतो घ्यायचं टाळायचं, परंतु काही रंग असतात की ते आपल्याला तशाच स्वरूपामध्ये मिळतात. माझं देखील तसंच झालं आणि ह्या पॅक रांगोळ्या मिळाल्यामुळे त्यांचं टेक्स्चर काही मला चेक करून घेता आलं नाही आणि तो कलर तर मस्ट होता मला पाहिजे, त्यामुळे मग मी सध्या तरी काम चालवते. नो प्रॉब्लेम आहे, त्या परिस्थितीमध्ये देखील आपल्याला त्या कलरकडून चांगलं काम करून घेता येणारच आहे.
थोडासा इथे पेशन्स लागतो. कलर जर आपला इथे पहिला फर्स्ट लेअर जर प्रॉपर ड्रायअप झालेला नसेल तर मग सेकंड कोट करताना ब्रशला लागून ती रांगोळी येते. त्यामुळे आपण शक्यतो हे प्रॉपर वाळू द्यायचं. मी ज्यावेळेस हे काम करते त्यावेळेस शक्यतो ओव्हरनाईट म्हणजे संध्याकाळी एक फर्स्ट लेअर देऊन सोडून देते आणि दुसऱ्या दिवशी मग ते काम सेकंड लेअरचं हाताला घेते. परंतु जर मला हे लाईव्ह स्ट्रीम करायचं आहे तर डे लाईटमध्येच ते मला करता येऊ शकत होतं, त्यामुळे मी दोन्ही लेअर आणि फॉर्च्युनेटली आज वेदर पण चांगला आहे त्यामुळे लवकर फर्स्ट लेअर ड्राय झाला. ॲक्च्युली माझं फर्स्ट लाईव्ह चालू होतं त्यावेळेस माझा हा जो शेवटचा पार्ट झाला हा ह्या लेअरचा त्यावेळेसच ते ड्राय होऊन गेलेलं होतं, परंतु लाईव्ह करता करता बराच वेळ गेलेला असल्यामुळं मी थोडासा गॅप घेतला, थोडासा चार्ज पण केला मोबाईल, मोबाईलची चार्जिंग पण डाऊन झालेली आणि थोडासा गॅप घेऊन पुन्हा अजून मग म्हटलं की ॲक्च्युली मी हे उद्याच करणार होते, परंतु विचार केला की नाही हे आज होतं आहे. आणि ना ह्या आवडीच्या कामांचं असंच असतं, शुभस्य शीघ्रम, वेळ आहे, आवड आहे, ते काम समोर मांडलेलं आहे आणि मग का टाळा, त्याच्यामुळे मग ते उद्याचं सेशन मी आजच कव्हर करून घेते. आणि पहा सगळ्या दिव्याच्या पूर्ण जेवढ्या बाजू आपल्याला ह्या ब्राऊन कलरमध्ये कव्हर करायच्या होत्या तो सगळा भाग मी फॅब्रिक ग्लू प्लस वॉटरच्या मिक्सचरनं कव्हर करून घेतला आणि आता त्याच्यावर आपण हे रांगोळी स्प्रेड करतोय. विशेष म्हणजे या रांगोळीची खासियत ही की ही रांगोळी काढत असताना किंवा ज्यावेळेस आपण फॅब्रिक ग्लू एकदा लावताना काळजी घेतली की नंतर रांगोळी स्प्रेड करताना तेवढी काळजी तेवढी दक्षता द्यायची गरज नाही, कारण जिथे आपण फॅब्रिक ग्लू लावला आहे त्याच ठिकाणी आपली रांगोळी चिटकते आणि जर आपण फॅब्रिक ग्लू प्रॉपरली लावलेला असेल तर इतर ठिकाणी आपली रांगोळी जाऊन बाकीची रांगोळीचे रंग मोडण्याची किंवा त्याच्यामध्ये ते मिक्सअप होण्याची शक्यता फार कमी असते. त्याच्यामुळे रांगोळी टाकताना थोडीशी रफली टाकली, फास्ट फास्ट टाकली तरीसुद्धा आपलं काम तेवढंच प्रॉपर होणार आहे, त्याच्या घाबरायची गरज नाही. आता जवळ दिवाळी आलेली आहे आणि मग आहे त्या वेळेमध्ये सुट्ट्यांचा वापर करून ह्या अशा रेडी रांगोळ्या तयार केल्या की दिवाळीची सजावट झटपट होणार आहे. त्याच्यामुळे मी माझ्या घरच्या सजावटीसाठी हे दिव्याची रेडी रांगोळी तयार करत आहे. त्याचबरोबर मग मी विचार केला की का नाही आपण हा आपला एक्सपिरियन्स लाईव्ह आपल्या मैत्रिणींसोबत शेअर केला तर त्यांना पण थोडीशी मदत होईल, कारण ही कन्सेप्ट थोडी नवीन आहे, आकर्षक आहे आणि बऱ्याच जणींना अजून कुतूहल आहे की याला काय काय साहित्य लागतं, नेमकं कसं कसं करावं लागतं, ह्या गोष्टी सगळ्या आपल्या मार्केटमध्ये अवेलेबल होतील की नाही. तर आता तुम्ही पाहतायत की या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहेत त्या वस्तू अगदी सगळ्या इझिली अवेलेबल होणाऱ्या आहेत.
एकाच गोष्टीचं म्हणजे मला तरी पर्सनली खूप दिवसांपासून ही कन्सेप्ट माहीत होती, आवडत होती, पण तिच्यावर काम करायला मी ह्या डाऊटमुळं घेतलं नाही की मला असं वाटत होतं की कदाचित हे हे जे प्लॅस्टिक वापरलेलं आहे हे प्लॅस्टिक मला आपल्या लोकल मार्केटमध्ये मिळणार नाही, ते मेट्रो सिटीजमध्ये किंवा जिथे गोष्टींची अवेलेबिलिटी जास्त असते तिथे मिळून जाईल. परंतु तसं काही विषय नाही. ह्याला ओ एच पी शीट म्हणतात आणि हे ओ एच पी शीट कुठेही तुम्हाला स्टेशनरीमध्ये इझिली मिळून जातं आणि त्याची किंमतही फार नसते, सात ते दहा रुपयापर्यंत हे इझिली मिळतं त्या त्या सेलरच्या रेटनुसार. त्याची जाडी कमी जास्त असते असं मी ऐकलं आहे, परंतु मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नेमकं किती मायक्रॉन्सचं वापरते ते शेअर करेन. ॲक्च्युली त्याचं ते मेजरमेंट किंवा त्याचे ते डिटेल्स सध्या माझ्याकडे अवेलेबल नाही आहेत. ज्यावेळेस होतील त्यावेळेस मी ऑफकोर्स तुमच्याशी शेअर करेन की मी नेमकं कोणतं किती मायक्रॉनचं ए फोर साईजचं हे मी शीट वापरते आहे. म्हणजे आपले ए फोर साईजचे झेरॉक्स पेपर असतात त्याच साईजचा हा शीट आहे आणि तो मला फार फार तर ॲटमॅक्स सात रुपयाला तो पडलेला आहे. बल्कमध्ये घेतल्यानंतर तर तो अजून आपल्याला कमी प्राईसमध्ये मिळतो. बल्कमध्ये घेतलेलंच आपल्याला योग्य राहतं, कारण आपण अशा एक दोन रेडी रांगोळ्या तयार करत नाही. हा एक शंभरचा सेट असतो आणि तो बॉक्स जर आपण घेतला तर तो आपल्याला इझिली कमी प्राईजमध्ये मिळून जातो. आणि खूप सारे अगदी म्हणजे शंभर ए फोर शीटच्या साहित्यामध्ये आपण शंभर वेगवेगळ्या रांगोळ्या म्हणा किंवा वेगवेगळ्या बॉर्डर डिझाईन्स ह्या खूप चांगल्या पद्धतीनं काढू शकतो. तर बघा आपला हे सेकंड लेअर फर्स्ट लेअरपेक्षा खूप इझिली होतो. फर्स्ट लेअर हा खूप क्रुशियल आहे, तो जितका इम्पॉर्टंट आहे तितकाच केअरफुली आपल्याला करून घ्यावा लागतो. सेकंड लेअरला मात्र तेवढा वेळ लागत नाही. आपली जर रांगोळी प्रॉपर ड्राय झालेली असेल तर तो प्रॉपर आपल्याला कॉपरेट करतो आणि फार स्पीडीली आपण हे काम करू शकतो. आता इथे दिव्याची ज्यावेळेस नंबर आले त्यावेळेस मला थोडंसं इथे सांगायला आवडेल की आपण इथे काय करूयात की जे दिव्याचे वेगवेगळे शेड्स आहेत ते शेड्स आपण रांगोळीच्या सहाय्यानं टाकून घेऊयात. नंतर तर आपल्याला ॲक्रेलिक कलरच्या सहाय्यानं थोडंसं अजून फिनिशिंग टच द्यायचाच आहे, त्यावेळेस ते प्रॉपर शेड्स आपण करून घेणारच आहोत. पण रंगांच्या सहाय्यानं पण म्हणजे रांगोळीच्या रंगांच्या सहाय्यानं पण आपण रिअलिस्टिक शेड्स करून घेण्याचा प्रयत्न करू. पाहूयात कसं होतंय. या ठिकाणी मी ऑरेंज, येल्लो, रेड, या ठिकाणी बघा मी ऑरेंज घेतलाय, रेड घेतलाय, सॉरी हा हा येल्लो घेतलाय, रेड घेतलाय आणि हा ऑरेंज घेते.
पहिले ऑरेंजचा मी शेड देऊन घेईन. थोडंसं फिगर आउट करत की कसं केल्यानं छान दिसेल, कसे कसे शेड्स असतात दिव्यामध्ये त्याचा विचार करून थोडेसे आपण एक कलर टाकून घेऊयात. हां, इथले रंग मात्र आपल्याला कलेक्ट करून पुन्हा रियूज नाही करता येणार. हे शेड्ससाठी केलेले कलर आपले मिक्स होणार आहेत. पण एक ह्या रंगांची खासियत ही आहे की हे मर्ज होतात. ज्यावेळेस आपण असं ॲट ए टाईम ज्यावेळेस ते स्प्रेड करून घेतो ते एकमेकांमध्ये चांगले मर्ज होतात आणि मग त्याचा जो शेड आहे तो प्रॉपर येतो. त्यामुळे हे आज मी फर्स्ट टाईम करून बघते ॲक्च्युली. हा दिवा रेडी रांगोळी मी यापूर्वी केलेली नाही आहे. माझा हा लर्निंग पण आहे. मी ट्युटोरियल प्रेझेंट करते याचा अर्थ असा नाही. हा दुसरा ऑरेंज शेड आहे, थोडासा फेंट आहे. मी ट्युटोरियल प्रेझेंट करते याचा अर्थ असा नाही की मी फार एक्सपर्ट आहे आणि अगदीच परफेक्ट गोष्टी मी प्रेझेंट करणार आहे असं काही नाही. फक्त मी माझा एक्सपिरियन्स तुमच्यासमोर शेअर करते आहे. आणि यापूर्वी काही रेडी रांगोळ्या तयार करण्याचं मी काम केलेलं आहे आणि त्या खूप सुंदर बनल्यात. ज्यांनी ज्यांनी त्या रेडी रांगोळ्या पाहिल्या त्यांनी त्यांनी मला खूप छान असा फीडबॅक दिला की खूपच सुंदर झाल्यात, आम्हाला पण शिकायला आवडेल, तुम्ही विकत आणल्यात का, रेडीमेड आहेत का, कुठे मिळतात या बाजारामध्ये, एवढंच काय अगदी तुम्ही विकता का ह्या करून, तुम्ही विकत असाल तर मग आम्हाला पण द्या ना, अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या प्रतिक्रिया मला माझ्या मैत्रिणींकडून मिळाल्या. त्याच्यामुळेच मग मला वाटलं की हे ही संकल्पना जितकी सुंदर आकर्षक आहे तितकीच तिच्याबद्दल फारशी माहिती लोकांना नाही आहे, रांगोळी प्रेमींना नाही आहे, किंवा आवड असूनही तेवढं ते अजून तितका ईज या इझी रांगोळ्यांबद्दलचा, रेडी रांगोळ्यांबद्दलचा अजून नाही आहे. त्याच्यामुळे एक मी करते तर माझं मग मी माझं करणं म्हणजे मी अशी काही कुठून क्लास लावून शिकलेली नाही. मी पण असंच यूट्यूबवर व्हिडिओ पाहून, माझी एक मैत्रीण आहे, त्या मैत्रिणीचा विशेष हट्ट होता की चला आपण करूयात हे, तर त्या मैत्रिणीच्या हट्टातून मी थोडंसं आवडीने हे काम करायला सुरुवात केली आणि बघता बघता इतकी आवड झाली, इतकी आवड निर्माण झाली की खूप साऱ्या रेडी रांगोळीज मी रेडी केल्या. आणि मग आता नुकताच दसरा झाला, त्या दसऱ्यामध्ये सुद्धा ह्या सगळ्या रेडी रांगोळीचा मला खूप फायदा झाला. मी फार पटपट सजावट करू शकले आणि ती सजावट सर्वांना आवडली देखील. फक्त थोडीशी मेहनत आहे, पण ज्यावेळेस आपल्या रेडी रांगोळ्या तयार होतात त्यावेळेस त्या कायमस्वरूपी पुन्हा पुन्हा वापरण्यासाठी रेडी होतात. ह्या ही त्याची खासियत आहे की तुमचं काम वाया जात नाही. तुमच्या रांगोळ्या एकदा काढल्या की तुम्हाला पुन्हा पुसून तुमचं मन मोडावं लागत नाही, कारण रांगोळ्या आपण खूप मनापासून काढतो आणि त्या रांगोळ्यांमध्ये भरलेले कलर हे वाऱ्याने म्हणा किंवा कालांतराने थोडेसे ते फिकट होतात आणि ती रांगोळी मोडावीच लागते. परंतु रेडी रांगोळीची खासियत ही आहे की रांगोळी आपल्याला मोडावी लागत नाही आणि मोडताही येत नाही. आणि किंबहुना ती कशीही आपण वापरली, लहान मुलांनीसुद्धा हाताळली तरीसुद्धा ती आहे अशी राहते. त्यामुळे आपली आज जी सजावट आहे त्या सजावटीला टिकाऊपणा देण्यासाठी ही रेडी रांगोळ्यांचा वापर, ही संकल्पना मला फार आवडली. म्हणून मी व्यक्तिशः स्वतःसुद्धा खूप रांगोळ्या तयार केल्या आणि त्याच्यामुळेच मग आता आपण एवढ्या केल्यात तर आपलं काहीतरी जजमेंट आपल्याला ह्या रांगोळ्यांचं आलं आहे, काहीतरी आपल्याला बऱ्यापैकी या करता येत आहेत. हा आत्मविश्वास आल्यानंतरच मी हे लाईव्ह सेशन सुरू केलेत, जेणेकरून माझा हा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत मला शेअर करता येईल. एवढंच काय तर त्या एक्सपिरियन्स शेअरिंगसोबतच तुमचं पण फीडबॅक किंवा काही अजून काही सुधारणा करण्यासाठीच्या सूचना मला ह्या लाईव्हमधून किंवा अगदी लाईव्ह तुम्ही मिस केला तरी पण त्या व्हिडिओजच्या कमेंटच्या माध्यमातून मला तुमच्याकडून मिळतील आणि माझ्या नवीन रांगोळीसाठी पण काही चांगल्या सजेशन्स माझ्याजवळ असतील, अजून सुधारणा मला करता येतील. हे माझं जे कलात्मक काम आहे किंवा आर्टिस्टिक वर्क तुम्ही म्हणू शकता याला, ही जी माझी आवड आहे ह्या आवडीमध्ये मला तुमच्या मदतीनं काही सूचनांच्या साह्यानं अजून सुधारणा करण्याची संधी मिळेल म्हणून ॲक्च्युली मी हे लाईव्ह करते. आपण करतोच आहेत तर आपल्याजवळ नसलेल्या परंतु ज्यांना आवड आहे अशा मैत्रिणींना आपण हे आपलं काम दाखवून का नाही एनकरेज करायचं असं वाटलं मला, म्हणून ॲक्च्युली हे लाईव्हचं काम मी हाती घेतलं आहे. याचे व्हिडिओज बनवायचे म्हणलं की मग ते खूप एकतर हे काम थोडंसं वेळखाऊ आहे, झटपट पाच दहा मिनटात होणाऱ्या ह्या गोष्टी नाहीत. जरी आपण वेग यूट्यूबवर वेगवेगळे थंबनेल पाहतो, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की पाच मिनटात रेडी रांगोळी तयार, पाच मिनटात नाही होत अशा स्पेशल रेडी रांगोळ्या तयार. पाच मिनटं तर लागतच नाहीत. अगदी छोटे छोटे जरी आपण घेतली तरी पण तिच्या रॉ मटेरियलपासून ते तिच्या स्केचिंगपासून ते म परफेक्ट फायनल लुक येईपर्यंत पाच मिनिट कुठेच लागत नाहीत. जरा थोडासा जास्तच वेळ लागतो, परंतु स्टेप बाय स्टेप ह्या सगळ्या गोष्टी आपण करत गेलो आणि ते सगळं रेकॉर्ड होत राहणार आहे. तुमच्याशी गप्पा पण मी मारत राहणार आहे. मी एकटी हे काम करते असा पण फील मला नाही येत आहे. ह्या सगळ्या गोष्टीतून कुणीतरी आपली मैत्रीण आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासमोर आपण हे काम करतोय, त्यांना आपला हा एक्सपिरियन्स शेअर करतोय.
आणि ते करत असताना एक चांगली कलाकृती समोर येते, त्यातून आपल्या ज्या मैत्रिणींना या विषयाबद्दल कुतूहल आहे त्यांना पण काहीतरी शिकायला मिळतंय. हा जो आनंद असतो, ही जी शेअरिंग असते हे खूप छान असते. त्या भावनेतून हे सगळं करण्याचा घाट मी घातला आहे म्हणा. तर बघा, बोलत बोलत बऱ्यापैकी संपूर्ण दिवाळी रेडी रांगोळीचं काम रेडी झालेलं आहे. आणि आता फक्त हे वलय जे आहे ते वलय आपलं करायचं राहिलेलं आहे. या वलयामध्ये पण मी दोन शेड वापरलेले आहेत. एक म्हणजे हा फेंट, सध्या आपण त्या फेंटवरच सेकंड कोट करूयात. ही खूप चटकन सुकून रेडी झाली. आज वातावरण पण थोडंसं गरम आहे, त्याच्यामुळे ह्या रांगोळीचं मला सेकंड लाईव्ह करता आलं. हेच जर आपण पावसाळ्यांच्या दिवसात करायला घेतलं असतं तर ते मला आज एक कोट करून मी मग दुसऱ्या कोटसाठी उद्याच सुरू केलं असतं. एरवे पण मी तशीच करते, शक्यतो संध्याकाळी या गोष्टी करायला घेते. फर्स्ट कोटचं काम मी संध्याकाळी करते आणि मग सेकंड कोटसाठी डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच ते हाताला घेऊन सुकायला ठेवून त्यानंतर जे बॉर्डर वर्क आणि शेडिंग वगैरेचं काम आहे ते मात्र मी तिसऱ्या दिवशी किंवा at the end of the day करत असते. जे जॉईन आहेत त्यांनी प्लीज तुमची नावं कमेंटमध्ये करा किंवा लाईक करून मला थोडासा सपोर्ट दाखवला तर खूप आनंद होईल. किंवा मग काय प्रॉपर व्हिडिओग्राफीमध्ये जर काही तुम्हाला त्रुटी जाणवत असतील तर ते पण मला कमेंट करून कळवा, जेणेकरून हा व्हिडिओ शूट करत असताना, कारण माझे सुरुवातीचेच लाईव्ज आहेत, तर प्रॉपर लाईट आहे की नाही, कलर्स प्रॉपर कळत आहेत की नाही, किंवा मी जे करते त्यातलं नेमकं एखाद्या साहित्याशी रिलेटेड किंवा प्रोसिजरशी रिलेटेड जर तुमचा काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून कळवा, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करते. लाईव्हजमध्ये ती तर खासियत असते ना की आपल्या व्ह्युअर्सशी आपण डायरेक्टली कनेक्ट करू शकतो, डायरेक्ट कॉन कन्व्हर्सेशन करू शकतो कमेंट्सच्या माध्यमातून. आणि मीनवाईल मी थांबले होते कारण माझ्याकडून बोलत बोलत थोडीशी हालचाल झाली आणि इथे लाल रांगोळीची वाटी माझी सांडली आणि ती भरण्यासाठी म्हणून मला थोडंसं थांबावं लागलं. तर इथे मी हे फेंट ऑरेंज साठी जे वलय करून घेतलं होतं त्याच्यावर ऑलमोस्ट सगळ्या किरणांवर स्प्रेड करून झाले फॅब्रिक ग्लू.
फॅब्रिक ग्लू आणि पाणी यांचं प्रपोर्शन प्रॉपर असलं की आपली रांगोळी खूप दिवस प्रॉपर टिकून राहते. नाहीतर मग तिचे त्यांचं प्रमाण जर आपण कमी जास्त केलं किंवा चुकलं तर मात्र आपली रांगोळी प्लास्टिकपासून वेगळी होते आणि ती काही रेडी रांगोळी लाँग टर्मसाठी आपल्याला वापरता येत नाही. त्यामुळे प्रॉपर मिश्रण किंवा प्रॉपर प्रपोर्शनमध्येच हे आपल्याला करून घ्यायचं असतं. इझिली या रेडी रांगोळ्या तयार होतात. थोडासा वेळ द्यायची गरज आहे आणि शेवटी थोडंसं आर्टिस्टिक स्किल लागतं म्हणा, परंतु ते नसेल तरीसुद्धा ह्या रेडी रांगोळ्या खूप इझिली, ज्यांना रांगोळ्या बनवता येत नाहीत, ऐनवेळेस रांगोळी काढण्यासाठी वेळ फार कमी असतो किंवा ऐनवेळेस रांगोळी काढतानाच्या परिस्थितीमुळे म्हणा, लहान मुलं आहेत, गोंधळ आहे, अशा वेळेस या रेडी रांगोळ्या असतील तर ती सगळंच आपली कटकट वाचते. आणि आता आपलं छोटंसं काम राहिलं आहे, हे आपण जी छोटी किरणं आहेत ती डार्क शेडमध्ये करून घेतोय. त्यांचं फर्स्ट लेअर करून झालेलं आहे आणि आता आपण हां लाईव्ह चालू आहे, हा डार्क ऑरेंजमध्ये करून घेतला आहे. थोडंसं पलीकडे जा म्हणजे ते उजेड पडतं ह्याच्यावर. तर हा असा आपला सेकंड कोट करून आपली ही दिवाळी रेडी रांगोळी बऱ्यापैकी तयार झालेली आहे. ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट वर्क ह्याचं डन झालेलं आहे आणि पूर्णपणे पूर्णपणे आपली ही रेडी रांगोळी तयार जरी झालेली असली, रांगोळीचं काम पूर्ण झालेलं आहे. आता आपलं रांगोळीचं काम जरी पूर्ण झालेलं असलं तरी आपल्याला इथे बॉर्डर वर्क आणि प्लस थोडंसं शेडिंग करायचं आहे, ते काम आपलं राहिलेलं आहे. त्यावेळेस पण आपल्याला एकच रिक्वायरमेंट आहे, ती म्हणजे आपला हा पण कोट प्रॉपर सुकला पाहिजे, कारण याच्यात थोडंसं पाण्याचं प्रमाण आहे.
तो ओलसरपणा पूर्णपणे ड्राय झाला तरच आपल्याला कलरचं प्रॉपर फिनिशिंग या ठिकाणी देता येणार आहे. त्यामुळे आपण हा सेकंड कोट मात्र प्रॉपर सुकेपर्यंत थांबणार आहोत. मला आवडलं असतं तुमच्याशी ह्याचं कलरिंग आणि बॉर्डर शेडिंग शेअर करायला. तर आपण नेक्स्ट सेशनमध्ये भेटूया, त्याच्यामध्ये मी याचं थोडं साईडला होऊन याचं शेडिंग आणि बॉर्डर वर्क तुम्हाला नक्की दाखवेन. आज आपण संध्याकाळी भेटूयात, रात्री किंवा उद्या. तोपर्यंत ह्याचं लाईव्ह सेशनचे काही पार्ट तुम्ही मिस केले असतील, मी थोडंसं झटकून घेते. काही पार्ट मिस केले असतील तर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून बघू शकता, आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या रांगोळीचे व्हिडिओज पण आहेत, ट्रॅडिशनल रांगोळ्यांचे आणि रेडी रांगोळ्यांशी रिलेटेड लाईव्ह मी आता रेग्युलरली अपडेट करत जाणार आहे. त्यामुळे आपले लाईव्ह सेशन्स जॉईन करण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन अपडेट्सचे तुम्हाला नोटिफिकेशन वेळच्या वेळी मिस आउट न होता मिळतील. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Thank you.
डब्बा आता शरीर कसा वापस आलेला आहे.
काय?